नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आम्ही जे शीर्षक दिलेले की काँग्रेसला हवी ठोकशाही, लोकशाहीवर विश्वास नाही, त्याचं कारण असं आहे की काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे जे राज्यसभेमध्ये विरोधी पक्ष नेता आहेत आणि त्यांनी राज्यसभेचे उपसभापती तेव्हा पीठासीन अधिकारी असलेले हरिवंश सिंह यांच्या विरोधामध्ये हे वक्तव्य केलेलं आहे, हम आपको ठोक देंगे. मग जेव्हा त्याच्यावरती गोंधळ माजला, सगळं झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की नाही नाही, आम्ही सरकारला म्हणत होतो, तुम्हाला आम्ही म्हणत नाहीये की हम सरकार को ठोक देंगे. अडचण पुन्हा तिथेही आहे. मग त्यांनी काय माफी मागितली तुम्हाला हे असेल तर. आता मुद्दा असा आहे की जे मल्लिकार्जुन खडगे कित्येक वर्षांपासून राजकारणात आहेत, इतके ज्येष्ठ मंत्री राहिले, सरकारमध्ये राहिले, लोकसभेमध्ये पण होते, आता राज्यसभेमध्ये आहेत, त्यांना हिंदी कशी येत नाही, ते कन्नड भाषिक असल्यामुळे अशी एक सारवासारव काँग्रेसकडून केली जाते. त्यांचे प्रवक्ते आणि समर्थक जे आता वेगवेगळ्या चॅनल्सवरती चर्चा करताना असं म्हणतात की नाही नाही, तुम्ही शब्दाचा चूक अर्थ काढला. हे बदमाशपणा बघा कसा आहे ते. मल्लिकार्जुन खडगे हे बिदरचे आहेत. खडगेंना मराठी नीट कळती, हिंदी तर व्यवस्थितच कळती, काय प्रश्नच नाही. ठोक देंगे, ठोकून काढू, मराठीत पण शब्द आहे, हिंदीमध्ये पण शब्द आहे, ठोक देंगे याचा अर्थ काय होतो? तुम्हाला हिंदी कळत नाही तुम्ही असं म्हणतात, मग तुम्ही नेमकं बरं इतकंच नाही, जेव्हा त्यांना आक्षेप घेतले तर ते म्हणले नाही नाही आपको नाही, हम सरकार को बोल रहे, हम सरकार को ठोक देंगे. परत त्यांनी तो शब्द वापरलेला आहे. असं नाही की चुकून तो शब्द निघून गेलेला आहे. बरं, हा मुद्दा फक्त मल्लिकार्जुन खडगेच्या कालच्या वाक्याबद्दल नाही, वक्तव्याबद्दल नाही किंवा ठोकशाही एका शब्दाबद्दल नाही. 2014 पासून केंद्रातली सत्ता गेल्याच्या नंतर Congress पक्ष ज्या पद्धतीनं अस्वस्थ होऊन प्रत्यक्ष आपल्या लोकशाही व्यवस्थेवरतीच हल्ला करतो आहे ते चिंताजनक आहे. मी केवळ हे खडगेच्या संदर्भानं बोलत नाहीये, आत्ताच्या जुनं नंतर काढून आपण संदर्भ नंतर देतो जुने. अगदी आत्ता राहुल गांधी संसदेमध्येच, लोकसभेमध्येच असं म्हणाले की मतदार याद्यांमध्ये कसा घोळ आहे, विशेषतः Maharashtra मध्ये. का तुम्हाला आम्ही त्याच्यावरती वेगळा Video केलाय, नेमकं तुम्हाला आत्ताच कसं आठवलं हे? जेव्हा तुमची सत्ता गेली आहे तेव्हा, किंवा जेव्हा तुमचा प्रत्यक्ष पराभव होतो एखाद्या निवडणुकीत, लगेच तुम्हाला कळतं की EVM कसे दोषी आहेत, लगेच तुम्हाला जाणवतं की मतदार याद्यांमध्ये कसे घोळ आहेत, लगेच तुम्हाला कळतं की ED, CBI सगळ्या शासकीय संस्थांचा, सरकारी संस्थांचा वापर कसा भाजपने केलेला आहे म्हणून. निवडणूक आयोग ही स्वतंत्र आस्थापना असताना सुद्धा तुम्ही असं म्हणता की सरकारने मतदार याद्या केल्या, जेव्हा त्या संसदेमध्ये लोकसभेमध्ये सभापतीने दुरुस्त केलं.
की हे सरकारने केलेलं काम नाही, निवडणूक आयोगाने केलेलं काम आहे. मग राहुल गांधीला आपली चूक दुरुस्त करून घ्यावी लागली माफी मागून. हे काय गोष्ट आहे? वारंवार तुम्ही ह्या सगळ्या लोकशाही व्यवस्थेवरती आघात करता किंवा ही जी सगळी व्यवस्था चालू आहे, मी तुम्हाला अजून दोन उदाहरणं देतो. म्हणजे हा मुद्दा फक्त खडगे अचानकपणे चुकून का होईना ठोकशाही म्हणून देतात म्हणून नाहीये. यापूर्वी जेव्हा कृषी आंदोलन झालं होतं आणि एक वर्षभर तुम्ही रस्ता अडवून बसले होते, ह्या सगळ्यांचं काय म्हणणं आहे? आज सुद्धा आम्हाला विरोध करायचा अधिकार आहे, लोकशाहीमध्ये हा अधिकार विरोधी पक्षांना दिलेला आहे, त्यांनी आवाज उठवला पाहिजे, सगळं खरं आहे. पण तुम्हाला दुसऱ्याच्या संचार स्वातंत्र्यावरती घाला घालायचा अधिकार नाही. तुम्हाला जी नियोजित जागा दिलेली आहे त्या जागी तुम्ही किती काळ किती वर्ष तुम्ही आंदोलन करत बसा, पण तुम्ही सर्वसामान्य नागरिकांचं संचार स्वातंत्र्य धोक्यामध्ये आणता, तुम्ही एखादा रस्ता अडवून ठेवता, हे घटनेत दिलेलं नाहीये, हा संविधानिक अधिकार नाहीये. तुम्हाला लोकशाहीमध्ये निदर्शनं करायचा, मोर्चे काढायचा, उपोषण करायचा सगळा अधिकार आहे, सगळा हक्क आहे. पण हे सगळं करत असताना कुठल्याही सर्वसामान्य नागरिकाच्या मूलभूत स्वातंत्र्यावरती तुम्हाला घाला घालता येत नाही. उद्या जर तुम्ही मला काय आंदोलन करायचे म्हणून मोठे मोठे भोंगे लावून जर आरडाओरडी करणार असाल तर ते घटनेच्या विरोधात आहे, कारण की एका मर्यादेच्या पलीकडच्या डेसिबल आवाजाची परवानगी सार्वजनिक ठिकाणी नाही. तुम्ही घोषणा देऊ शकता, पण तुम्ही जर मर्यादेच्या पलीकडं लाऊडस्पीकर किंवा डीजे लावून गोंगाट करून तुमचं जर काही आवाज पोहोचवणार असाल आणि तुम्ही काय म्हणता येईल त्याला की ध्वनी प्रदूषण करणार असाल तर तो गुन्हा आहे, तुमचा लोकशाहीमधला अधिकार ठरत नाही. हा दोन मधला तुम्ही फरक लक्षात घ्या. किंवा मी दुसरं तुम्हाला सांगतो, CAAच्या संदर्भामध्ये अतिशय खोटं फेक नॅरेटिव्ह तयार करून 100 दिवस त्या सगळ्या म्हाताऱ्या बायकांना शाहीन बागमध्ये आणून बसवलेलं होतं. पूर्णपणे ठप्प, रस्ता तर ठप्प केलाच केला. त्यांचे जे उपोषण चालू होतं आणि नंतर मग ते कोरोनाचं निमित्त झालं आणि 100व्या दिवशी ते उचलून नेलं. पण हे एका खोट्या गोष्टीसाठी की जो की भारतातल्या कुठल्याही मुस्लिमाचा आणि CAAचा काहीही संबंध नव्हता. तुम्ही ते आंदोलन तेव्हाचं आठवून पहा, 2000 मला वाटतं 19ची गोष्ट आहे. आणि 20 मार्चला, 24 मार्चला कोरोनाची टाळेबंदी जाहीर झाली तेव्हा ते त्या दिवशी ते उठवल्या गेलेलं आहे. त्या सगळ्या काळामध्ये हे आंदोलन ज्या पद्धतीनं केल्या जात होतं किंवा कृषी आंदोलन तर तुम्हाला माहितीच आहे, ह्या सगळ्याच्या बरं त्याच्यामध्ये कृषी आंदोलनात तीच बोंब होती, काले कानून वापस लो, ते आता वापस घेतल्याच्या नंतर सुद्धा आंदोलन चालू आहे.
पहिली मागणी काय होती की कृषी कायदे मागे घ्या. आमचा त्याच्या बाबतीतली काय भूमिका आहे 2 मिनिटं बाजूला ठेवू, मी आत्ताच तो विषय इथं घेत नाही. तुमची मागणी होती मागे घ्या, मागे घेतले, मग तरी आंदोलन संपत का नाही? फक्त एकच झालं नशीब, त्याच्यानंतर रस्ता अडवायची हिंमत त्यांना झाली नाही. आजही कितीतरी साहित्यिक, कलावंत, विचारवंत लिब्रांडू गळे काढतात की शेतकऱ्याचा आवाज कसा दाबला जातो. अरे कुठं दाबला गेलेला आहे आवाज? शेतकऱ्यांनी त्याच्यावरच्या अन्यायासाठी वाटेल त्या पद्धतीनं आंदोलन करावं, मोर्चे काढावे, तो नाही मुद्दा चालला. पण हे सगळं करत असताना तुम्हाला सरकारी मालमत्तेची हानी करणे, रस्त्यावरती येणे, बाकीच्या नागरिकांच्या संचार स्वातंत्र्यावरती गदा आणणे हे जमणार नाही. किंवा पूर्णपणे अस्वस्थ अशी परिस्थिती तयार करणे, सगळी व्यवस्था जी आहे ती कोलमडून टाकणे, असं नाही जमणार. Congress चे मल्लिकार्जुन खडगे अध्यक्ष पण आहेत, राज्यसभेमधले विरोधी पक्ष नेते सुद्धा आहेत. जेव्हा ते ठोकशाहीची भाषा करतात याचा अर्थ काय होतो? संवैधानिक मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने कर्नाटकात तुमचं सरकार आलेलं आहे, तेलंगणात तुमचं सरकार आलेलं आहे, हिमाचल प्रदेशमध्ये तुमचं सरकार आलेलं आहे, जम्मू काश्मीरमध्ये आत्ताच निवडणुका झाल्या आणि इंडिया आघाडीचं तुमचं घटक पक्षाचं सरकार आलेलं आहे, झारखंडमध्ये तुमच्या घटक पक्षाचं सरकार आलेलं आहे. आत्ताच्या निवडणुका मी सांगतो, लोकसभेची निवडणूक बाजूला ठेवू, त्याच्यानंतर झालेल्या 5 निवडणुकापैकी 2 ठिकाणी भाजपचा पराभव झालेला आहे संविधानिक मार्गाने. पण असं असताना सुद्धा तुम्ही बोंब काय करणार की ठोक देंगे? लोकशाही व्यवस्थेमध्ये तुम्हाला सगळे अधिकार आहेत, वाटेल तसं घाणेरडं हे लोक बोललेले आहेत. ज्याला हे हुकुमशाह म्हणतात, मोदी तेरी कब्र खुदेगी, हे कोणाच्या घोषणा आहेत त्या कृषी आंदोलनाच्या दरम्यानच्या? इतपत घाणेरडं बोलल्या गेलेलं आहे. पंतप्रधानांचं जे निवासस्थान सेंट्रल विस्टा बिल्डिंग, तो प्रोजेक्ट जो आहे संसद भवन सध्याचं नवीन, त्या परिसरामध्ये काय म्हणलेले आशुतोष मिश्रा, समाजवादी पक्षाचे जे समर्थक आहेत ते बोलतात मोदी का मकबरा. हे शब्द आहेत ह्यांचे. इतक्या घाणेरड्या शब्दात तुम्ही बोललेलं. किंवा तुम्हाला मी अजून एक उदाहरण सांगतो. रवीश कुमार हे जे तथाकथित लिब्रांडू पत्रकार आहेत ना, त्यांनी 2014ला छाती पिटायला सुरुवात केली होती की अब मेरी जॉब चली जाएगी. आणि प्रत्यक्ष नोकरी गेली केव्हा? मोदीचा काहीच संबंध नाही. NDTVचं सगळं जे बसलं दुकान, दिवाळखोरी जाहीर झाली तेव्हा ह्यांना बाहेर पडावं लागलं. अपरिहार्यपणे मोदीचा काहीच संबंध नाही. तुम्ही दिवाळखोरीत निघाल्याच्या नंतर मग ते अदानींनी खरेदी केलेलं. आणि ह्या लोकांनी काय प्रचार केला होता खोटा, की आता कसं होणार आणि ह्या पत्रकारांवरती कसे हल्ले होणार. काही झालेलं नाहीये. आजही रवीश कुमार त्यांचं त्यांचं चॅनल चालवत आहेत, त्याला काय लोक प्रतिसाद द्यायचा ते द्यायचा, कोणी काही म्हणलेलं नाही, कोणी त्यांचा गळा दाबलेला नाहीये. दुसरे ते आशुतोष म्हणून आपचे समर्थक असलेले पत्रकार बरखा दत्त, तुम्ही हे सगळे बघा.
आज तर असं अनय जोगळेकरांनी Video केलाय, तो पाकिस्ताननी जी हे पळवली, पाकिस्तानमध्ये बलूच लिबरेशन आर्मी BLA, त्यांनी तिथली एक रेल्वे पळवलेली आहे. त्याच्या संदर्भामध्येचा जो बातमी स्वतः प्रत्यक्ष बरखा दत्तच्याच टीव्हीवर त्या यूट्यूब चॅनलवरती आलेली की जिनं एक काळ मुंबईच्या हल्ल्याचं कसं साध्यांत वर्णन केलं होतं आणि त्याचा फायदा त्यांनाच कसा झाला होता तिरेक्यांना. काळ कसा सूड उगवतो बघा. हे बदमाश लोक असे आहेत की जे आरडाओरडी करतात, लोकशाही धोक्यात आली म्हणतात, आणि हे सगळे स्वतः प्रत्यक्ष त्याचे हिस्सा आहेत. आत्ता मल्लिकार्जुन खडगेंनी याचं उदाहरण द्यावं की तुम्ही ज्या घोषणा तुमच्याच कर्नाटक राज्यामध्ये केल्या त्याच प्रत्यक्ष तशा लागू करता येत नाहीयेत. लोकशाही मार्गानं निवडून आलेलं तुमचं सरकार धडपणे काम करू शकत नाहीयेत आणि तुम्ही म्हणता की आम्हाला ठोकशाही पाहिजे. म्हणजे तुम्हाला हे मान्य करायचं आहे की आम्हाला हे लोकशाही नको आहे, आम्ही लोकशाही मार्गानं सरकार चालू शकत नाही, सत्तेवर पण येऊ शकत नाही आणि आलो चुकून माकून कर्नाटकात, तेलंगणात आणि हिमाचल प्रदेशमध्ये तर आम्हाला ते चालवता येत नाही. कारण की आत्ताच त्या आपला क्रिकेटचा मॅच जिंकल्याच्या नंतर, ट्रॉफी जिंकल्याच्या नंतर, विजेता ठरल्याच्या नंतर त्या मिरवणुकीवरती दगडफेक कुठं केल्या गेली? हैदराबाद. कर्नाटकामधले धिंगाणे सगळ्यांना माहिती आहे, ते हिमाचल प्रदेशमध्ये कर्मचाऱ्यांना द्यायला पैसे नाही आहेत तुमच्याकडं पगाराला. म्हणजे Congress हे कबूल करायला लागले की आम्हाला ठोकशाहीच पाहिजे, कारण की लोकशाही मार्गाने आम्ही निवडूनही येत नाही आणि जर आलो कुठल्या राज्यामध्ये निवडून तर आम्हाला कारभार करता येत नाही. मल्लिकार्जुन खडगे हे जे बोलतायत ते एका वाक्यापुरतं, एका शब्दापुरतं मर्यादित नाही. काँग्रेसींनी वारंवार ह्या व्यवस्थेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत आणि त्या पद्धतीने त्यांची जी ही लोकशाही विरोधी वृत्ती आहे, हे सगळे ठोकशाहीचे समर्थक आहेत, परिवारवादाचे समर्थक आहेत, हुकुमशाह म्हणून कृती केलेल्या आणीबाणीच्या काळातल्या इंदिरा गांधींचे हे समर्थक आहेत. या सगळ्यांचे हे जे लोकशाही विरोधी इरादे आहेत ते आपण वैध मार्गानं हाणून पाडले पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.